ज्या पद्धतीने आज शासकीय कार्यालयामधून पॉम्पलेट आणि प्रचार यंत्रणा राबवल्या जात आहे, रुपालीताई चाकणकर, तुम्ही महिला आयोगाच्या अध्यक्ष आहात. महिलांच्या समस्याचं निवारण करण्यासाठी महिला आयोगाचं ऑफिस असते, प्रचार यंत्रणा राबवण्यासाठी नसते. तुम्ही जर डिनाय करत असाल तर आमच्याकडे व्हिडिओ आहे, आमच्याकडे फोटो आहे, तुमचा त्यामध्ये काहीही दोष नाही. मी तुम्हाला खरंच सांगते ताई, काही दिवस जर आदरणीय सुप्रियाताईंसोबत जर तुम्ही राहिल्या असता तर आज तुमच्यावर ही वेळ आली नसती. कारण मला असं वाटतं, एक तर त्या पदाची गनिमा तुम्हाला माहित नाही किंवा तुमच्यावर अशा पद्धतीचं नेत्यांचं प्रेशर आहे की तुम्हाला आयोगाचं पद आम्ही दिलेलं आहे तर तुम्ही या ऑफिसमधून प्रचार यंत्रणा राबवा. म्हणजे दोन पैकी काय आहे हे आम्हाला कळलं पाहिजे. एक तर पदाची गनिमा तुम्हाला माहित नाही किंवा प्रेशर आहे. हे दोन्हीही केव्हा साध्य झालं असतं जर तुम्ही कदाचित आदरणीय सुप्रियाताईंसोबत जर राहिल्या असता तर दडपणही आलं नसतं. एक महिला म्हणून महिलांच्या समस्या त्यांना कळल्या असत्या आणि तुम्हाला आज ही वेळ आली नसती. परंतु ठीक आहे, तुम्ही जे काय केलं असेल ते केलं असेल. पुरुष निघून गेले, तुम्ही पण एखाद्या अशा काही महिला आहेत की पदासाठी दुसऱ्या पक्षामध्ये जातात, परंतु ज्या पद्धतीचं दडपण सहन करून आज तुम्ही प्रचार यंत्रणा राबवताय हे मात्र महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करत असताना मी खपून घेणार नाही. तुम्ही जर हे प्रचार यंत्रणा राबवली तर मात्र मी आयोगाकडे निश्चितच तक्रार दाखल करणार म्हणजे करणार.